नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोनं चांदी विकत घ्यायचा विचार करताय का? आणि करत असेल तर मग मात्र ही सर्वात मोठी माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलो. हे सगळे आकडे बघितल्यानंतर तुमच्या डोळ्याला समजून जाईल की सोनं विकत घ्यायचं का नाही घ्यायचं. या सर्वांमध्ये तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने सोन्यानं त्रास दिला आणि कशा पद्धतीने सोनं वाटचाल करू शकतं. आपल्याला असा इतिहास बघायचा आहे सोन्याचा, जे आपल्यासाठी सुवर्ण होता, मात्र आता काय होऊन बसलं. यानंतर मात्र थोडक्यामध्येच आपल्याला पाहायला भेटतं की मागच्या वेळेस जे आहे सोन्यामध्ये किती बदल झाला, आज सोन्याचे भाव काय आहेत, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, यासोबतच ताजे बावीस कॅरेट सोन्याचे दहा ग्राम मोजणी आणि एक ग्राम मोजणी पण भाव आपल्याला समजून जातील. यानंतर मात्र सोन्यामध्ये बदल होत गेलेले, सोन्यामध्ये ऑटोमॅटिक जे आहे जनरेशन पडत गेलेला आपल्याला दिसून येईल. यानंतर मात्र तुम्ही थक्क व्हाल की हे असे कसे भाव बदलले आणि मी त्यावेळेस घेतलं होतं का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इतिहासात घेऊन जातील. कालचा सोन्याचा दर, आजचा दर, म्हणजेच हे आपल्याला टॅली कधीपर्यंत करायचं आहे, तर किमान आपल्याला पुढील दहा वर्षाचे, मागच्या दहा वर्षाचे गोष्टी जे आहेत तर पाहिजे आहेत. तर सोन्याच्या भावामध्ये मागच्या दहा वर्षात कसे बदल होत गेले हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. ज्यानंतर तुम्हाला कळतंय की इन्व्हेस्टमेंट किती महत्त्वाची असते. आज आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार जरी करत नसलो तरी इन्व्हेस्टमेंट किती महत्त्वाची असते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत मी दाखवून द्यायचा प्रयत्न करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला समजून येईल की आजपासून सुद्धा कोणत्या गोष्टीला थेंब थेंब तळे साचे केले तर भविष्यात त्याचं आपल्याला किती मोठं वटवृक्ष प पाहायला भेटतं. आणि या सगळ्याच्या गोष्टी सोन्या चांदीच्या भावावर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ज्या लोकांनी ते प्रयत्न केला ते आज किती सक्सेस आहेत हे तुम्हाला समजणार आहे. मात्र व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, सुरुवात करूया दहा वर्षाखाली. आज दोन हजार पंचवीस आहे तर दोन हजार पंधरामध्ये जाऊ. फार जुनी गोष्ट म्हणजेच दहा वर्षे आपल्यासाठी आहेत. आता दहा वर्षाखाली सोन्याचा भाव मी तुम्हाला सांगणार आहे. बावीस कॅरेट वजनाचा ए चार हजार नऊशे नऊ होता, म्हणजेच एकोणपन्नास हजार भाव होता बावीस कॅरेटचा एक तोळ्याचा. ठीक आहे. आणि दहा चोवीस कॅरेटचा पाच हजार दोनशे बेचाळीस म्हणजेच बावन्न हजार भाव होता. बरोबर आहे. आता ह्या भावफलकामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येतील की भावफलक कशा पद्धतीने बदलत गेली. आता बघा मित्रांनो, आठ वर्षाखालची गोष्ट पकडा, दोन वर्ष आधी या, म्हणजेच कधी यायचं आपल्याला दोन हजार सतरामध्ये यायचं. दोन हजार सतरामध्ये बावीस कॅरेटच्या एका ग्रामचा भाव होता पाच हजार एकशे त्रेपन्न पॉईंट बारा रुपये.
तर आठ वर्षाखाली चोवीस कॅरेटचा पाच हजार चारशे सत्त्याण्णव, म्हणजेच फक्त आणि फक्त दोन वर्षात दोनशे ते तीनशे रुपयाचा गॅप पडला आहे. याच्यावर मात्र गॅप पडला नाही. मात्र सात वर्षाखालीच म्हणजेच दोन हजार अठराला ह्या सोन्याचा भाव बघा, बावीस कॅरेट वजनाचा भाव होता पाच हजार चारशे चाळीस आणि चोवीस कॅरेट वजनाचा भाव होता पाच हजार आठशे दहा. म्हणजेच आपल्याला काय भेटतं की बदल कसे घडत जातात बघा. परत इथं चारशे रुपयाची चोवीस कॅरेटमध्ये उचांडी बसली तर मात्र पाच हजार एकशे ते चारशे पाच हजार चारशे चाळीस म्हणजेच तीनशे रुपयाची वाढ जी आहे अठरा कॅरेटमध्ये बसली. आता पाच वर्षाखाली जर आलो तर दोन हजार वीसचं साल होतं आणि याचमध्ये जे आहे सोन्याच्या भावामध्ये कलटणी पाहायला भेटते. पाच वर्षाखाली सहा हजार एकशे दहा रुपये चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा एका ग्रामचा भाव होता, तर मात्र पाच हजार सहाशे नव्वद रुपये बावीस कॅरेटचा भाव होता एका ग्रामचा. आता बघा, चार वर्षाखाली आलो आपण तर मात्र सहा हजार चारशे बावीस रुपये एका ग्रामचा चोवीस कॅरेटचा भाव होता आणि मात्र पाच हजार नऊशे बावीस रुपये एका ग्रामचा बावीस कॅरेटचा भाव होता. जर दहा वर्षापासून सुरुवातच केली तर बघा, यामध्ये आपल्याला अमूल्य बदल पंधराशे रुपयाचा वाढायला भेटतो. ते किती वर्षामध्ये पाहायला भेटतो आपल्याला, तर मात्र जवळपास पाच वर्षामध्ये. मात्र मागच्या पाच वर्षामध्ये असं काय घडलं की ज्यामध्ये सोन्याचे भाव इतके जबरदस्त पद्धतीने वाढले आणि यामधला डाऊनफॉल कोरोनाचा असून सुद्धा सोनं कव्हर झालं. बघा मित्रांनो, जर समजा तीन वर्षाखाली जर आपण आलो, चार वर्षाखाली जर आपण आलो तर सहा हजार चारशे बावीस चोवीस कॅरेटचा एका ग्रामचा, तर मात्र पाच हजार नऊशे बावीस एका ग्रामचा बावीस कॅरेटचा. यानंतर मात्र तीन वर्षाखाली सहा हजार नऊशे तीन रुपये एका ग्रामचा चोवीस कॅरेटचा, तर सहा हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एका ग्रामचा अठरा कॅरेट बावीस कॅरेटचा. आता जर हेच आपण तीन वर्षा दोन वर्षाखाली आलो तर दोन वर्षाखाली बघा सात हजार पाचशे सत्तेचाळीस एका ग्रामचा, तर सात हजार नऊशे अठरा रुपये एका ग्रामचा चोवीस आणि बावीस कॅरेटचा भाव पडला. आता हेच आपण वर्षाखालचीच गोष्ट पकडूया, जास्त लांबची नाही. तर मात्र बघा आठ हजार पाचशे शेहेचाळीस एका ग्रामचा, तर सात हजार आठशे चौतीस एका ग्रामचा. तर भावाचे बदल बघा एका वर्षापर्यंत किती झाले दहा वर्षापासून. बघा मी तुम्हाला सगळं सांगतो. एका वर्षामध्ये जर दहा वर्षाचा भाव पकडला तर मात्र आठ हजार पाचशे ते सहा हजार पाच हजार दोनशे म्हणजेच चोवीस कॅरेटच्या एका ग्राममध्ये जवळपास आपल्याला तीन हजार स तीन हजार तीनशे रुपयाची वाढ पाहायला भेटते. किती टोटलमधल्या गॅप नऊ हजार नऊ वर्षामध्ये. मात्र हेच भाव आता बघा, एक जवळपास एका वर्षामध्येच कसे काय बदलतात बघा. एकशे ऐंशी दिवसाखाली सोनं आपलं होतं नऊ हजार चारशे एकोणचाळीस चोवीस कॅरेट प्रति ग्राम, तर बावीस कॅरेट प्रति ग्राम होतं सहा हजार आठ हजार सहाशे बावन्न. आता नव्वद दिवसाखालीच तीन महिन्याखालचेच भाव बघा. चोवीस कॅरेट एक ग्राम होतं नऊ हजार आठशे चोपन्न, तर बावीस कॅरेट एक ग्राम होतं नऊ हजार बत्तीस पॉईंट अठ्याहत्तर. आता साठ दिवसाखाली म्हणजे दोन महिन्याखालीच भाव बघा, नऊ हजार नऊशे एकोणचाळीस चोवीस कॅरेट प्रतिग्राम होतं, तर नऊ हजार एकशे दहा मात्र बावीस कॅरेट प्रतिग्राम होतं. आणि वीस दिवसाखालचेच भाव नऊ हजार नऊशे एकेचाळीस चोवीस कॅरेट प्रतिग्राम होतं, तर मात्र नऊ हजार एकशे तेरा बावीस कॅरेट प्रतिग्राम होतं. आणि मागच्या दहा दिवसाखालचे भाव बघा, नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी पासष्ट पॉईंटमध्ये आणि चोवीस प्रति क्रॅ कॅरेट होतं एक ग्राम, बावीस प्रति कॅरेट एक ग्राम नऊ हजार एकशे छप्पन रुपये. आता दहा वर्षात कितीचा बदल झाला, तर पाच हजार दोनशेवरून सोनं नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच दहा हजारला टच झालं. तर दहा वर्षात सोन्याचा भाव दुपटीनं वाढला, म्हणजे पाच प्लस पाच दहा, म्हणजेच जवळपास सोन्याचा भाव जे आहे पाच हजारांनी आपल्याला वाढल्याला पाहायला भेटतो. आता हीच अमूल्य ठेवी जी आहे आपण कधीच लक्षात ठेवत नाहीत. जर आपण आजपासूनच कोणत्याही गोष्टीमध्ये छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट केली, म्हणजे आज दहा हजार जरी सोनं वाटलं घेता नाही आलं, तर छोटे छोटे जमून जर आज एक ग्राम सोनं तयार केलं, तर बघा विचार करून पुढच्या दहा वर्षात हे वीस हजाराच्या वर जाणार म्हणजे जाणार. हे असंच असतं मित्रांनो, सोन्यामध्ये, शेअर मार्केटमध्ये किंवा कोणत्याही रिअल इस्टेटमध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली, तर छोटी गुंतवणूक तुम्हाला लाँग टर्मसाठी मोठाच फायदा देते. आणि सोनंही तसंच आहे. सोनं आज जे आहे परत वाढत आहे, घटत आहे, मात्र एक लाखावर खेळत आहे. तुम्हाला जर सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला सोन्याबाबतीचे व्हिडिओ लेटेस्ट अपडेट देत राहतो. तर मित्रांनो, हे होते मागच्या दहा वर्षात सोन्याने स्वतःला कशा पद्धतीने बदलून सोन्याचे दिवस आणले ह्याचा एक छोटासा प्रयत्न. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल.